तद्वत मी बंधूंनाच विनंती करेन की आपण पुष्पहार अर्पण करून मानाच्या पथकाला मानाचं वादन करण्यासाठी जी जी शुभ परवानगी आवश्यक आहे, त्या आवश्यकतेला देखील आपण त्याच्या पूर्णत्वाला न्याल. विविध दिग्गजांच्या शुभ हस्ते सोमनाथ शेठ काबाडी असतील, रश्मीताई निमसे, योगेशजी हजारे. 2025 मध्ये आपण हा सोहळा यावेळेला इथे सुरुवात करत आहोत. त्याचबरोबर
आणि उपस्थित सर्व मान्यवरांना आणि पत्रकार बंधूंना विनंती आहे, आपल्या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी शहापूर फेस्टिवल या जागेचे मालक सन्माननीय अब्दुल्ला पटेल साहेब, काकुमसेठ पटेल यांचे चिरंजीव अब्दुल्ला पटेल साहेब यांना विनंती, आपल्या शुभ हस्ते सुद्धा या ठिकाणी फीत कापून. गणपती बाप्पा मंगल. श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. सन्माननीय उपसरपंच देत आहोत. सन्माननीय योगेशजी हजारे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी.
25ला आपण सगळेच जण सन्मानित करत आहोत. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये अभिनंदन करूया शिवतांडव ढोलताशा पथक शहापूरकरांचं. मनापासून मनापासून अभिनंदन. आणि यानंतर सगळ्यांना देखील विनंती आहे की आपण परमेश्वराच्या नामस्मरणानं, हरिनामाच्या गजरानं या कार्यक्रमाला पुढे नेणार आहोत आणि त्यानंतर संपूर्ण केलं असेल तर ते माजी आमदार माननीय पांडुरंगजी बरोरा साहेबांनी केला.
पूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
चेरपोली ग्रामपंचायतीचे नवनिर्वाचित उपसरपंच माननीय 2025च्या उद्घाटनीय सोहळ्यामध्ये उपस्थित असलेले बहुजन विकास आघाडीचे शहारे साहेब यांचा हा विशेष सन्मान आपण यावेळेला पार पाडत आहोत. शहापूरकरांच्या हृदयावर अधिराज्य गाजवणारा हा महासन्मान सोहळा आणि आलेल्या आणि या सोहळ्याच्या वतीनं आलेल्या तमाम मान्यवरांचं मी पुनश्च एकदा शब्द सुद्धा मी मनपूर्वक
त्यांचे सुपुत्र यांचं या ठिकाणी यथोचित स्वागत होत आहे.
योगेश सेट करून सुरुवात करायची.
त्याचप्रमाणे या
शुभ हस्ते पत्रकार संजय दादा.
ठिकाणी म्हणून असले तरच खऱ्या अर्थाने हे संस्कार होतात आणि हाच संस्कार हरिपाठाच्या माध्यमातून करण्यासाठी हरिओम माऊली हरिपाठ मंडळ, आवरे, इगतपुरी यांनी हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
उचित सत्कार या शहापूर फेस्टिवलच्या माध्यमातून आपण पार पाडत आहोत, श्री बालाजी युथ फाउंडेशनच्या माध्यमातून पार पाडत आहोत. त्यानंतर आपला सन्मान स्वीकारण्यासाठी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय दीपालीताई जोगरे आपल्यामध्ये उपस्थित आहेत.
आवाज येतोय की नाही माझा आवाज नाही येते कोणाला? मोठ्याने. मग मी बघा, मी जिंकवणार नाही मग कोणाला. जोरात जोरात. नाही, एवढा पण तुम्ही नको आहे मला. मग मी पण असे, मी आहे ना, पॉइंट पण तसेच देईन मग तुम्हाला लिहून. मोठ्याने, अजून जोरात. तुमच्या स्वतःसाठी तरी ओरडा. कमी कमी आवाज आहे. मी एवढ्या हळू नाही बोलत रील्स मध्ये माझ्या. जोरात. बरं, आता फ्रेश वाटतंय? टेन्शन गेलंय? छान नाचणार? Very good, all the best सगळ्यांना. सगळ्यांना खूप छान नाचायचं आहे. तसेच मी तुम्हाला पॉइंट्स पण छान देणार आहे. All the best.
मी माऊली क्षीरसागर आणि संजू बाबा.
खऱ्या अर्थानं ज्यांनी दालन निर्माण करून दिला. आज बातमी महाराष्ट्राची नंबर 1 नृत्यांगना राधा पाटील यांचे इथे आगमन. कृषी सहाय्यक अधिकारी आदरणीय सोनाली शिंदे सहारे सोनारे प्रसिद्धी देण्याचं काम हे शहापूर फेस्टिवलच्या माध्यमातून, श्री बालाजी युथ फाउंडेशनच्या माध्यमातून आपण सातत्यानं करत आहोत आणि त्याची ती पोचपावती या अनेक दिग्गजांचा जर सत्कार आपण इथे करतोय.
हार्दिक स्वागत करत अर्थातच ज्या आदिवासी महोत्सवाच्या निमित्तानं दानोजी हिरवे यांनी, त्याचप्रमाणे प्रकाश करणे यांचं स्वागत.